yawal शहरात विस्तारित भागात असलेल्या विरारनगरमधील श्री गजानन महाराज मंदिरापासून संपूर्ण शहरात अखंड ज्योती कलश यात्रा काढण्यात आली व पुन्हा या यात्रेचा समारोप श्री गजानन महाराज मंदिरात करण्यात आला. परमवंदनीय माताजी भगवती देवी शर्मा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त सदर यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. तर मंदिरात दीपयज्ञ देखील मोठ्या उत्साहात पार पडला. मोठ्या संख्येत भाविक भक्तांचा या अखंड ज्योती कलश यात्रेत सहभाग होता.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे सरदार वल्लभभाई patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
शहरातील faijpur रस्त्यालगत असलेल्या विरारनगरमध्ये श्री गजानन महाराज मंदिर आहे. या मंदिरात शनिवारी परमवंदनीय माताजी भगवती देवी शर्मा यांच्या जन्मशताब्दी वर्ष निमित्ताने ज्योती कलश यात्रा काढण्यात आली होती. sakali 9 वाजता मंदिरापासून ही यात्रा काढण्यात आली. ती कन्याशाळा, नवीन तहसील कार्यालय, बुरुज चौक, शहरातील महाजन टी डेपो, म्हसोबा मंदिर, Sundarnagari, HP gas agency, Phalaknagar, Ganganagar, Tirupati Nagar, Pandurang Saraf Nagar मार्गे काढण्यात आली व तिचा समारोप पुन्हा विरार नगरातील श्री गजानन महाराज मंदिरात करण्यात आला. त्यानंतर मंदिरात दीपयज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. या संपूर्ण अखंड ज्योती कलश यात्रेमध्ये भाविक भक्तांचा मोठ्या संख्येत सहभाग होता. मोठ्या उत्साहात अखंड ज्योती कलश यात्रा आणि मंदिरातील कार्यक्रम संपन्न झाला. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता सुरेखा काटकर, ज्योती निंभोरे, रवींद्र निंभोरे, निशा पाटील मॅडम, सुरेखा नेवे, रितेश बारी, संतोष ठाकूरसह भाविक भक्तांनी परिश्रम घेतले. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे.
होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
ॐ कलशस्य देवताभ्यो नमः. परत आपल्या हातात अक्षत पुष्प घेऊन परमपूज्य गुरुदेव परमवंदनीय माताजी चे भावभर आवाहन करायचं.
यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो दे. आलं बा. वाकून जातो नाही, वाकून जा, वाकून जा, वाकून जा. ये मध्ये ये. नाही, काही लागत नाही ना, काही लागत नाही ताई. नाही आलं काय आता मध्ये या तुम्ही तिघे जण. ये ताई, तुम्ही या ना मध्ये. अहो, पहिलं तरी लावा तर खरं. तुम्ही तिकडे वा, ते तिकडे नाही ना, तुम्ही तिकडे उभं राहा. एक फोटो काढी घेतो, एक फोटो काढी घेतो, 2 मिनटं. हां, समोर पहा.